ड्रेस घातला असता म्हणजे दोन्हीकडे दोन पाय टाकून बसली असती. बॅग नंतर ना आपण दोघे असंच बसायचो. कस काय? हा, चल हळदी कुंकू लावून घेऊ. हिथलं तुटलं वाटतंय.
चला, पदर जास्त झाल्या म्हणून खाऊ इथं.
मी करते म्हणलं पिन चांगली तर. चल म्हण्या. हा बस तू इथंच, म्याव म्याव नको करू. हाय सगळ्यांना. तर बघा तुम्ही म्हणसाल दादा कसं काही इथं आले तर मीच आली आहे पोपळजमध्ये. तुम्हाला सांगितलं होतं मी स्वीटीला सोडवायला तुमचं दाजी आणि मी चाललो या. तर जाता जाता दादाला आणि पिल्ल्याला राखी बांधायची आहे म्हणून दादा झोपलो होतं, दादांना उठवून आणलं, म्हणलं चला राखी बांधायला. आणि फेटा पण बांधा म्हणलं मस्त असं. बघा दादा फेटा बांधते. तर इकडं काकी चहा ठेवलाय काकींनी, काकींचा चहा चाललाय. आणि केशव आणि वहिनी दोघं पण घरी नाहीत बघा. केशवला फोन केलता ये म्हणून, केशव म्हणला ताई मला काही यायला जमायचं नाही, नंतर एका दिवशी तुझ्याकडे येतो म्हणला. चालतंय म्हणलं असू दे. मग म्हणलं दादांना राखी घेऊ बांधून घ्यावं आणि मग जावं आपलं घरी. आहे का नाही? दादांनी मस्त असा फेटा बांधलाय बघा.
विठ्ठल.
तर आता दादांचं माझं फोटो काढायचा.
माझा खावलेला आहे.
खोसा खावलाय बाई. बर, पिल्ल्याला बोलवलं चकू. लेकर आहे तर लेकरांना खावा आणला, खाल्ला का? आता चाललंय त्यांचं.
विठ्ठल.
दादांचं माझं फोटो काढायचा आता. ए घर लाव ग हे.
हवा येते ते विजतंय.
पिल्याला येऊ दे.
साखर.
बच्चा. पिल्या. ए, पिल्या.
दादांना राखी बांधायची. कुणी नाही बांधली बाई राखी तुम्हाला?
बांधलेली.
हा.
काय?
गवली का गाडी तुझी?
गवली का?
सायकलीत गवली होय. कुठं पडली होती?
लय आवडू नको.
नाही नाही, दिल्लीचं ही काय?
आम्हाला बाबा की बळी
हा, आहे का बरी?
जमलं.
जमलं ना?
पडली होय,
हा.
त्याच्यात.
हे पान असं असंच करायचं.
राहू दे की, हाय तर की दिल्यात.
काकी असंच करायचं ना?
माणूस आणि
आता मी नाही बाई, राखी बांधली
हा. नाही नाही, शेती ह्याची.
मी राखी बांधल्या नाही.
हा. दादा, नारळ पान नारळ.
हम्म.
दादांनी ना पैसे नाही तर दादांजवळ म्हणून आल्या आल्या काकींना पैसे मागितलं, ताटा टाकायला पैसे दे. काकी म्हणलं केशवला मागा, म्हणतात उलट बोलते मला. मग ताईने पैसे दिलं, ताई पैसे म्हणत होती. परत काकींनी पण आता आणून दिलं, साठवून ठेवल्या जवळ मला द्यायला. धरा.
नारळ पान पान आपल्या रानात येल लावला, त्याची पान आणल्या तर दोन्ही हातात घ्या.
हं. बर. हं.
हा.
खा की, त्याला दे की.
मी किती बी बोलली तर म्हणतात मला कळतच नाही ना.
दे की त्याला.
आता कसं काय कळलं ग कशी म्हणते?
हा.
किती बी बोल, तू काय म्हणती मला कळत नाही. आता कसं काय कळलं मला?
कसली कसली होय?
धरा.
काय
हं.
खा बाबा, खा नाही तर बस.
डबल डबल वय.
हं.
दोनदा. आज रविवार आहे बघा. जर रविवारी दादा ना केडगावला जायचं, इथंच केडगाव आहे जवळ, गटई करायला जायचं ना, त्यावेळेस गटईवरनं आलं की आम्हाला ना इमानदारीने रुपया किंवा आटाने.
कोमल आहे काय?
नाही.
जीवरवाड्याची पोरगी या.
हां हां.
काय आहे तिचं नाव?
हा हा हा.
नाव काय आहे?
हं.
नाव काय आहे तिचं?
माझ्या ध्यानात नाही.
ध्यानात चुईटी चुईटी.
याचे
हा, स्वीटी.
दीदी.
स्वीटी.
नाही कळत मला.
दादा चुईटी म्हणायचं.
आल्या आल्यात म्हणलं की जीवराडीची पोरगी.
दादा ना इमानदारीने आम्हाला ना जसं जसं, हा बस बस, नाही थांबा, फोटो काढायचे आपलं.
बसू का इथं आता?
दमलं.
थांबा हा. जसं जसं ना आम्हाला रुपया आटाने द्यायचं आणि म्हणायचं इमानदारी.
दमलं बसायला.
धरा.
फोटो काढते आता.
हा.
बरं चालेल गाडीवर.
आता पिल्याला बसवलं.
हा.
दर शांताबाई.
आता ना पिल्याला राखी
पैसे
शांताराम धर.
बांधायची.
टाका त्याला.
आत्याला दे परत राखी बांधल्यावर.
हा.
आताच देतोय ती.
थांब थांब थांब, हालू नको. धर साखर, ती काढ तोंडातलं आकारा. हा. तुला त्या दिवशी कुणी कुणी राखी बांधली?
म्या, दीदीनी आणि
सगळ्यांनी बांधली ना राखी तुला? मी बघितली की तुला कोण कोण राखी बांधत होत ते. हे बघा, ही केशवची आणि बाप्पाची राखी. बाप्पा काय इथं नाही तरी पण
तिथं बसतो.
बर बर, बसा.
आणली शिल्लक.
सावकाश.
केशवला म्हणावं आल्यावर बांध. धर पिल्या.
नाही, राहू दे ती काठीला.
दादाची आप्या.
ए चा चा दादा.
बस हवेशीर.
दादा.
हवेशीर.
थांबा की इथंच बसतात की.
हवेशीर.
मला वाटलं बाहेरच चाललं. हे दे त्याला.
दादांना देते आता इथे.
हे दे तुझ्या पप्पाला. हे घे तुला.
मला नको.
का ग पी के केलंय की आता.
नाही
इकडे बघ.
पाहुण्याला दिलं का?
इतकं असं.
पी थोडं ते पी तिच्या.
गरम आहे, थांबा.
बर.
बांधली पिल्याला राखी.
दमानी दमानी चहा पितात सगळे आता. लेकरं गेली खेळायला.
दूध पी.
चला.
स्वीटीच्या गावात मेंढर आली बाबा.
मग काय, हो का? खाली येवर, खाली येवर, धडका देते का?
चला.
महादेवाला फुल वाहतात ना.
होय, महादेवाला फुल वाहते. ताईने आणलंय बघा तिचा बगीचा दाखवायला काय काय केलंय ती. ताईच्या घरी आलंय आता तिला सोडवायला. आणि हे पेरूचं झाड आहे, हाय का नाही?
हा, हे बघ पपया.
आणि ही पपया बघा, तिकडं आका थांबली या. हे पपया लय आले तर अगं, एवढंसं झाड आहे पण गज भरलं.
मग फुलं फुलं घ्या.
ह्याच्याच पपया तू दिलेल्या, आता पण एक दिली या.
आता पण दिली.
इथं लिंबुणीचं झाड आहे, इथं आवळा, आळूची पानं, इकडं जांभळ, इथं पण जांभळ आहे की, गुलछडी, इकडे करडी आहे ना, काय म्हणतात ह्याला, कर्दळ, गुलाबाचं झाड, इथं आवळा, सगळं लावलं या.
ओके, जांभळ. इथं आवळा ते पुदिना आहे.
ती काय काय म्हणते, पुदिना, पुदिना
ही पण लावले बदाम.
होयला का, बदाम पण लावलंय, सगळा बगीचाच केला या. हा, तर चल म्हणले तुला बगीचा दाखवते. आता निघालोय आम्ही बघा माघारी.
चल.
धर ग ताई ही कॅमेरा हातात, मी पिशवी घेऊन बोला आलाय. धर हे धर हे धर हे धर, चल.
चल, माझ्या पायात चपली नाही तर.
घालून नाही आली तू चप्पल, तशीच आली या.
चल.
चला, पिशवी घेऊन अशीच आली, निघाली होती तिथून आणलंय, चल म्हणली. हा चला.
दमाने उतर इथनं.
दाजीन सागर भोला सगळे थांबले ते तिकडं. अयो मला इथं उतरता येणार, थांब.